Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दहावी पासवर महाराष्ट्रात पर्मनंट सरकारी नोकरीची वेकन्सी घेऊन आले आहे. अर्ज फी नसणार आहे आणि ही पर्मनंट नोकरी असणार आहे. तर ही खूपच एक चांगली नोटिफिकेशन मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर नक्की नोटिफिकेशन पूर्ण वाचा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन व एम्प्लॉयमेंट न्यूज. सत्तावीस जुलै ते दोन ऑगस्टच्या पेपरात ही न्यूज आलेली आहे. मत्स्यपालन, पशुपालन आणि डेअरी मंत्रालय इथनं आलेलं आहे. Ministry of Fisheries, Animal Husbandry and Dairying. केंद्रीय कुक्कुट विकास संघटन, Central Poultry Development Organisation, Western रिजनकडनं ही आलेली आहे vacancy. Aarey Milk Colony, Aarey Milk Colony, Goregaon पूर्ण पूर्व, गोरेगाव ईस्ट, मुंबई. वेबसाईट ऑफिशियल दिलेली आहे इथे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. Applications are invited from eligible candidates for filling up the post of poultry attendant in Central Poultry, Poultry Development Organization, Aarey Milk Colony, Goregaon East, Mumbai. तर मुंबईवरनं ही जागा आलेली आहे. पोल्ट्री अटेंडंट नाव आहे पोस्टचं आणि पे स्केल बघू शकता अठरा हजार ते साठ हजारापर्यंत. म्हणजे तुम्ही पाहू शकता पे मॅट्रिक्स सात सी पी सीचा पे मॅट्रिक्स असणार आहे आणि डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहे. पाच वेकन्सी असणार आहे. एक अनरिझर्वडला आहे म्हणजे ओपन, दोन ओ बी सीला, एक ई डब्ल्यू एसला आणि एक ई एस एमला. क्वालिफिकेशन पाहू शकता तुम्ही. एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत असणार आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे हे एज रिलॅक्सेशन जे कास्टमध्ये असणार आहे ते. एज्युकेशनल क्वालिफिकेशन मेट्रिक्युलेशन असलं पाहिजे, सहा मंथचा पोल्ट्री फार्मिंगचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. पिरियड ऑफ प्रोबेशन दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि डेट ऑफ बर्थ जी तुमची असणार आहे ती मेट्रिक्युलेशन किंवा एस एस सी सर्टिफिकेटवर असली पाहिजे, तेव्हाच ती एक्सेप्ट होईल. म्हणजे तुमच्याकडे डेट ऑफ बर्थचं एक सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणलं तर वेल अँड गुड एम्प्लॉयमेंटचं. एज रिलॅक्सेशन गव्हर्मेंट नॉर्मनुसार असणार आहे आणि स्कीम ऑफ सिलेक्शन पाहू शकता तुम्ही. शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटला बोलवलं जाईल रिटन प्रोफिशियन्सी टेस्टला आणि व्हेरिफिकेशन झाल्यावर, तुमचं प्रोफेशन प्रोफिशियन्सी टेस्ट झाल्यावर, रिटन टेस्ट झाल्यावर तुम्हाला कळवण्यात येईल.
तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तुमचा इंटरव्ह्यू होईल, तुम्हाला रिटन एक्झामिनेशनचे मार्क मिळतील आणि तुम्हाला मग रिक्रुटमेंट केलं दि दिलं जाईल. त्यानंतर जनरल टर्म्स अँड कंडिशन्स वाचू शकता तुम्ही. तुम्हाला ऑफलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे, ॲप्लिकेशनवरती लिहायचं आहे. हा जो खाली प्रोफॉर्मा ऑफ ॲप्लिकेशन फॉर्म त्याची प्रिंटआउट काढायची आहे, तो व्यवस्थित भरायचा आहे आणि Director Central Poultry Poultry Development Organisation Western Region Aarey Milk Colony Goregaon East Mumbai चार शून्य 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 सहा पाचवर पाठवायचा आहे. रजिस्टर पोस्टनी किंवा स्पीड पोस्टनी तीस दिवसाच्या आत. ठीक आहे. सात ऑगस्ट ट्वेंटी सेवन ऑ जुलैला ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झाली आहे, तर तिथनं तीस दिवस धरा, म्हणजे एका महिन्याच्या आत तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. आणि त्या ॲप्लिकेशनच्या वरती तुम्ही लिहायचं आहे, म्हणजे त्या पोट पाकिटवर लिहायचं आहे की post application for post of poultry attendant. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमचं नाव लिहायचं आहे, वडिलांचं नाव, date of birth, nationality Indian येईल, धर्म येईल, जाती येईल, कास्ट, घर का पत्ता, pin code, home address and pin code, telephone number, त्याच्यानंतर address for communication, pin code, telephone number, mobile number, email I D, educational qualification, क्या दिव्यांग श्रेणी में है, हाँ या ना, अनुभव का विवरण, तारीख, स्थान आणि तुमचे सिग्नेचर. असं हे ॲप्लिकेशन भरून तुम्हाला स्पीड पोस्टने किंवा रजिस्टर्ड पोस्टने पाठवायचं आहे. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.